उद्धाराया ताराया दुःख दूर साराया, उद्धाराया ताराया दुःख दूर साराया, कैवारिया जना लाभला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला. रत्न चौदावे जेव्हा आले जन्माते, धन्य झाली भीमाई रामजी पिता ते. रत्न चौदावे जेव्हा आले जन्माते, धन्य झाली भीमाई रामजी पिता ते. असा दीन सोन्याचा वाली आला दीनांचा, असा दीन सोन्याचा वाली आला दीनांचा, घरोघरी दीप लागला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला.
आंधळ्या त्या जीर्ण अशा रूढीला पाहून काळासाठी आला रे काळ तो होऊन. आंधळ्या त्या जीर्ण अशा रूढीला पाहून काळासाठी आला रे काळ तो होऊन. फुलली सारी धरणी ही मानवाच्या जीवनी, फुलली सारी धरणी ही मानवाच्या जीवनी, दुबळा समाज जागला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाला मजबूत संविधान दिले, ज्यामुळे आपल्याला खऱ्या अर्थाचे स्वतंत्र मिळाले. बाबासाहेबांनी
करुणी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्याभल्यांची झुकते मान. कुणी म्हणतात बाबा, कुणी म्हणतात भीमराव. अशा या
त्यांनी आपल्या देशाला एक संविधान दिले, ते संविधान भारताला दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले की शिक्षणाच्या जाणीव असणारा समाजच प्रगती करू शकतो. त्यांनी स्वतःला शिकून आणि संघर्ष करून संघर्ष करून
बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी एक आदर्श आहेत. ते त्यांनी सांगितले की शिक्षणा शिक्षणानेच आपल्याला समाजात समानतेचा अधिकार मिळवता येते. शिक्षणामुळे.
आंबेडकर यांच्या जीवनात अनेक संघर्षाचा त्यांनी सामना केला, परंतु त्यांच्या विचारांनी समाजाला एक नवी दिशा दाखवली. मानवतेचा सन्मान करणे हीच खरी लोकशाही.
महान विचारवंत, समाजसुधारक आणि आपल्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी समाजाला आंबेडकर यांनी आपल्या देशातील प्रत्येक नागरिकांना समान समान अधिकार मिळवून दिला, ज्यामुळे आपण एक सक्षम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूजा सुवर्ण लक्ष्मण भोसले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नेते होते, ज्यांनी आपल्या
साहेबला शिकायची लय आवड होती. शिक शिकता शिकता त्याने एक घर बांधले पुस्तकाची. त्यांनी रात्री पावाचा तुकडा खाऊन.
एप्रिल अठराशे रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव.
शिक्षणाशिवाय माणसाचे जीवन अपूर्ण आहे. त्यांनी शिक्षणामुळे समाजात खूप मोठे परिवर्तन घडवले. त्यांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिले. ते
आज चौदा एप्रिल भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. त्यांनी आयुष्यभर समता, बंधुता आणि शिकण्यासाठी प्रयत्न केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्याचा मंत्र आजही आपल्या आपल्याला. सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मैत्र मैत्रिणींना, आजचा दिवस केवळ एक जयंती नाही, आजचा दिवस म्हणूनच उठून उभा राहण्याचा, अभिमान व्यक्त करण्याचा. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव एक एका पाणी सुद्धा न मिळणाऱ्या बालकांचा जन्म झाला. हा मुलगा एके दिवस एक भारताला बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे
पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म नशिबी ज्यांच्या, अंधारात होता नशिबी ज्यांच्या, त्यांनाच प्रकाशाचं दान दिलं, त्यांनाच प्रकाशाचं दान दिले. तुमचे मानावे किती उपकार, तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला.
माझा नमस्कार. माझे नाव आनंद आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राजघटनाचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रगती प्रियंका.
म्हणला तर त्यांच्या शेवटच्या काळात पाच वर्ष शेवटच्या पाच वर्षामध्ये त्यांचा एक प्रसंग जो आहे, त्यांच्या ते वाचन करत बसायचे. संध्याकाळची वेळ होती, रात्रीचे नऊ वाजले होते. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र नानकचंद रत्तू हे होते. नानकचंद यांनी त्यांना संध्याकाळी जाताना सांगितलं, वाच बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत बसले होते. मग त्यावेळेस ते म्हणले, तुम्हाला इथं संध्याकाळी जेवणाची सोय केलेली आहे, जेवण वगैरे सगळं ठेवलेलं आहे, तुम्ही आता जेवण करून घ्या आणि मी जातो. बाबासाहेब म्हणले, ठीक आहे, तुम्ही जावा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि नऊ वाजता नेहमीप्रमाणे ते नानकचंद येतात आणि बघतात तर बाबासाहेब रात्री नऊ वाजल्यापासून सकाळचे नऊ पर्यंत कंटिन्यू वाचत बसले होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत आपल्याला जाणून घ्यायचं म्हटलं तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला त्यांचा जन्म झालेला होता आणि आज चौदा एप्रिल आहे आणि आज आपण त्यांची आपल्या शाळेमध्ये जयंती साजरा करतोय, म्हणजे त्यांचा जन्मदिवस आपण या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा, आपण त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घ्यावी यासाठी आपण शाळेमध्ये या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो.
तर अनेक अडचणीवर कशा पद्धतीनं मात करून आपलं शिक्षण पूर्ण करायचं आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.